नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
अ, आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बाईच्या वतीने जे अ, डिपार्टमेंट वर्षभर अ, नागरिकांची सेवा करत असतं, त्यांचाच एक अ, रक्षाबंधन म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्या त्यांना रक्षाबंधन राखी बांधण्यासाठी आलेले आहे. आपल्यासोबत पोलीस बाईचे जिल्हा अध्यक्ष, काय सांगाल?
मी पोलीस बॉईज असोसिएशन संघटना अ, अध्यक्ष रवी वैद्य सर यांच्या आदेशानुसार आम्ही जे आज M I D C Waluj police स्टेशनमध्ये राखी अ, बांधण्याचा जो कार्यक्रम उपक्रम राबवतोय, तर आम्ही दरवर्षीप्रमाणे हा उपक्रम राबवतोय. तर आमच्या या सगळ्या अ, जिल्हा अध्यक्ष, उपजिल्हा, जिल्हा सचिव, शहर अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, तालुका, उपतालुका ह्या सर्व जे ज्या मैत्रिणी आहेत, तर आम्ही या सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन दरवर्षीप्रमाणे आम्ही इथं उपक्रम राबवतोय. आणि इत- इथंच नाही तर आम्ही अ, प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं आम्ही समजा अ, ज्या बांधवांना अ, बहिणीपासून जे लांब राहतात बांधव, त्या बांधवासाठी आम्ही नेहमीच अ, राखी पौर्णिमा साजरी करतोय. आणि दरवर्षीप्रमाणे हा आमचा सण आहे की दिवसभर आम्ही ज्या बहिणी भावापर्यंत बहिणी पोहोचत नाहीत त्या भावापर्यंत आम्ही बहिणी म्हणून पोहोचून त्यांना राखी बांधून आज त्यांचाही उत्साह साजरा करतो आणि आमचा स्वतःचा पण आनंद साजरा करतो. म्हणून आम्ही आज पोलीस बॉईज असोसिएशनमधून हे राखी पौर्णिमा आज साजरी करत आहोत. आणि दरवर्षी आम्ही जो राखी पौर्णिमेचा सण साजरा करतो, असाच उत्साह आनंद मिळावं आणि आम्हाला असंच अ, सहकार्य लाभावं, तर त्या- त्याप्रमाणे आम्ही पोलीस बाई अ, पोलीस स्टेशनचे जे पी I sir आहेत, गाडे सर आणि सर्व कर्मचारी आणि पत्रकार बांधव यांना सुद्धा आम्ही अ, राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि अ, सर्वांना, सर्व बांधवांना राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा.
या निमित्ताने गजानन विद्यालय येथील विद्यार्थिनी, जाधव सर आणि महिला, आज हा रक्षाबंधन कार्यक्रम जो आपण साजरा करतो, एक बहीण भावाला राखी बांधते आणि त्या राखीचं त्या भावाने तिचं रक्षण करावं, एक सुरक्षा द्यावी आणि पोलीस खात्याच्या नात्यानं आमचं कर्तव्य आहे पोलीस डिपार्टमेंट म्हणून की तुमची सुरक्षा आम्ही केली पाहिजे. पण विशेष आज तुम्ही या ठिकाणी आलात आणि आम्हाला राखी बांधली, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद, सर्वांना धन्यवाद देतो. कारण एक पोलिसाला आम्ही सकाळी बंदोबस्तसाठी सकाळीच आलोय, त्यामुळं आम्ही घरी आता ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस आम्हाला रात्री अकरा बारा एकही वाजणार. ज्यावेळेस बारा वाजतील आजचा सण संपलेला असतो. त्याच्यामुळं सण साजरे ज्यावेळेस होतात त्याचं रक्षण करण्याचं आमचं काम असतं. त्याच्यामुळं आम्ही सकाळपासून आमचा बंदोबस्त या ठिकाणी लागलेला असतो. आणि ज्यावेळेस आम्ही घरून निघतो त्यावेळेस आमच्या घरचे फॅमिली म्हणा, बहिणी म्हणा, ह्या सर्व झोपलेल्या असतील, आल्या ते.
आणि ज्यावेळेस जातो त्यावेळेसही झोपलेलेच, म्हणजे सकाळी झोपेतून उठून ये, त्या झोपलेले असतात, आम्ही उठून येतोय लवकर यायचंय म्हणून. ज्यावेळेस रात्री अकरा बारा वाजतात त्यावेळेस ते झोपलेले असतात. त्याच्यामुळं सण आम्हाला फार कमी साजरे करता येतात पोलीस डिपार्टमेंटला. आणि ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी आलात आणि आम्हाला या सणाचं महत्त्व, ज्यावेळेस तुम्ही आम्हाला राखी बांधली त्यावेळेस आम्हाला खरा सण साजरा झाल्यासारखा वाटतो. आणि आमचं कर्तव्य आहे की तुम्हाला आम्ही संरक्षण द्यावं, ही तर आमची नोकरी आहे, परंतु विशेष करून तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आणि मुलीला सांगतोय की म्हणजे हा राखी रक्षाबंधीचा कार्यक्रम सोडून आज मला वाटतंय सातवी आठवी नववी दहावीच्या मुली असतील, आज संरक्षणाच्या दृष्टीने ज्यावेळेस तुम्हाला शाळा असो किंवा घरी असो किंवा बाहेर तुम्ही ज्या ज्यावेळेस फिरता त्यावेळेस फिरताना तुम्हाला जी काही मुलं त्रास देत असतील किंवा वर्गात कोणी मुलगा जर त्रास देत असेल तर तुम्ही तुम्ही त्या तुमच्या शिक्षकाला प्रथम आणि याच्या पुढे तुम्हाला काही जरी वाटलं, संशय वाटलं तर एकशे बाराला फोन करा. कुठे या एखादी अडचण येत असेल तर एकशे बाराला फोन करायचा, पोलीस तुमच्या दारी तात्काळ घटनास्थळी हजर राहील. त्याला तुम्ही आलात त्याबद्दल मी माझ्यातर्फे आमच्या एम I D C police तर्फे शुभेच्छा देतो आणि माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.